एक मोठी बातमी येते, जिंदाल कंपनीला लागलेली आग ही आणखी भडकलेली आहे. जवळपास 18 तासांनंतर सुद्धा ही आग आटोक्यात आणण्यात आली नाहीये. तसंच पॉलिथिन मटेरियलला ही आग लागली आहे. ज्वलनशील हे सगळं पदार्थ आहेत आणि त्यामुळे ही आग आटोक्यात आणण्यात थोड्या अडचणी येत आहेत. तसंच अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नाशिक इथं नाशिक मुंबई महामार्गावर जिंदाल कंपनीला ही आग लागलेली आहे. आपण पाहतोय नाशिकमध्ये जिंदाल कंपनीला ही आग लागलेली आहे. नाशिक मुंबई मार्गावर ही आग लागलेली आहे. आपण पाहतोय ज्वलनशील पदार्थ या कंपनीत आहेत, त्यामुळे आग आणखी भडकते. या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या अग्निशमन दल करत आहे. आपण पाहतोय जिंदाल कंपनीला ही आग लागलेली आहे. ही आग आणखी भडकतच चाललेली आहे. जवळपास 18 तास झाले, अजूनही आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं नाहीये. पॉलिथिन मटेरियलला ही आग लागलेली आहे आणि त्याच्यामुळे आग विझवणं थोडंसं अडचणीचं ठरतंय, कठीण ठरतंय. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यावेळी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत नाशिकहून. किरण, 18 तास झालेले आहे, आग वाढतच चाललेली आहे, अग्निशमन दल सुद्धा शर्थीचा प्रयत्न करताय. काय माहिती आहे, काय अपडेट्स आहेत?
नेहा, रात्री म्हणजे काल मध्यरात्री ही आग लागलेली आहे. नाशिक मुंबई महामार्गावर असलेल्या मुंडेगाव भागामध्ये ही जिंदाल कंपनी आहे आणि काल शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती होती. अद्याप ही अधिकृत माहिती कंपनीकडनं असेल किंवा प्रशासनाकडनं असेल आग कशामुळे लागली हे कळू शकलेलं नाही. पण 18-20 तासापासून ही आग लागलेली आहे. आग विझवण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती कंपनीचे अधिकारी, अग्निशामक विभागाचे अधिकारी, कर्मचारी हे करताना आपल्याला बघायला मिळतोय. पण आग अद्याप विझलेली नाही. दुपारच्या वेळेस ही आग विझेल अशा पद्धतीचा अंदाज होता आणि दुपारनंतर आणखीन एकदा ही आगीने रौद्र रूप घेतलेलं आहे. नाशिक, ठाणे, इगतपुरी या परिसरातून अग्निशामक बंब हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि आग विझवण्याचे काम हे जे युद्ध पातळीवरती चालू आहे. काही प्लास्टिकच्या मोठ्या प्रमाणात वस्तू कंपनीमध्ये आहेत, काही केमिकल आहेत, त्यामुळे आग विझत नाही अशा पद्धतीची प्राथमिक माहिती आहे. पण अद्याप तरी कुठल्याही पद्धतीचं जे जीवितहानी या परिसरामध्ये झालेली नाही. सगळ्या कर्मचाऱ्याला कंपनीच्या बाहेर काढण्यात आलेलं आहे. पण या आगीमुळे 18 ते 20 तास ही आग चालू असल्याने आर्थिक नुकसान मात्र मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अद्याप ही आग ही विझलेली नाहीये. आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आग विझवण्याचे जे आहे ते काम आता जे युद्ध पातळीवरती होताना बघायला मिळत आहे.
किरण, नेमकी आग कशामुळे भडकली होती आणि आता ज्या अडचणी येत आहेत अग्निशमन दलाला आग विझवण्यामध्ये, अर्थात ज्वलनशील पदार्थ या कंपनीमध्ये आहेत आणि त्यामुळे सुद्धा हे एक कारण ठरू शकतं. मात्र जीवितहानीच्या बाबतीत काय सांगण्यात येतं? जीवितहानी अद्याप कुठल्याही प्रकारची नोंद झालेली नाहीये, मात्र अर्थात कंपनी आहे आणि कंपनीच्या कोणत्या ना कोणत्या डिपार्टमेंटमध्ये भागामध्ये कर्मचारी असण्याची शक्यता आहे. काय अधिक अपडेट्स आहेत?
कर्मचारी मोठ्या प्रमाणात कंपनीमध्ये होते. काल मध्यरात्री पण आग लागल्यानंतर सगळे कर्मचाऱ्यांना कंपनीचे वरिष्ठ प्रशासनाकडनं बाहेर हे काढण्यात आलेले होते आणि कर्मचारी सुद्धा बाहेर निघालेले आहेत. कंपनीमध्ये म्हणजे ज्या भागात कंपनीच्या ज्या भागामध्ये ही आग लागलेली आहे त्या भागामध्ये कुठलेही कर्मचारी आतमध्ये अडकलेले नाहीये अशा पद्धतीची माहिती आहे. आणि केमिकल आणि प्लास्टिकची वस्तू आतमध्ये असल्याने ही आग विझत नाही अशा पद्धतीचा आता प्राथमिक हे माहिती आहे, अशा पद्धतीचा अंदाज आहे. काल मध्यरात्री ही आग लागलेली आहे. दुपारच्या वेळेस आग विझेल असं वाटत असताना आगीने रौद्र रूप घेतलेलं आहे. आता आग विझवण्याचं काम चालू आहे. आग हे शॉर्ट सर्किटमुळे हे लागलेलं आहे अशा पद्धतीचा प्राथमिक अंदाज आहे, पण प्रशासनाकडनं असेल किंवा कंपनीकडनं अधिकृत माहिती कळू शकलेली नाही. मागेही अशाच पद्धतीचा आग या कंपनीमध्ये लागलेली होती. 2 दिवसानंतर ही आग विझलेली होती. आता ही काल मध्यरात्री ही आग लागलेली आहे. अद्याप ही आग विझलेली नाहीये. आग विझवण्याचं काम आता या संपूर्ण कंपनी परिसरामध्ये होताना बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय नाशिक मुंबई मार्गावर ही जिंदाल कंपनी आहे. या कंपनीला आग लागलेली आहे. 18 तास झाले तरी अजूनही आग विझवण्यात यश आलं नाहीये.